मुलगी हुशार रडते त्या ती नापास झाली का कोणास ठाऊक. मी घरात गेलो आणि घरात गेल्यावर तिच्या पाठीवर डोक्यावर हात फिरवला, म्हणलं ताई का रडते, नापास झाली का? तिने उत्तर दिलं, दादा नापास नाही, मला मार्क कमी पडले. म्हणलं पडले किती? म्हणले सत्त्याण्णव टक्के. किती? म्हणलं किती? म्हणले सत्त्याण्णव टक्के. एवढी मार्क रडते, आम्हाला चौघा भावाला मिळून एवढी नव्हती. नाही म्हणले दादा त्याचं मला दुःख नाही, पण अजून तीन पॉईंट जर मार्क जादा पडले असती तर सोलापूर जिल्ह्यात माझा पहिला नंबर आला असता. तेवढ्यात तिचाच भाव दहावी गाडी चालू करून मी निघालो आला, म्हणा दादा थांबा दादा, थांबलून गाडीत उतरा खाली, गाडीत उतरा खाली. पेढा हातात दिला, मी हातातच घेतला. मी इशारेशिवाय पेढा खात आणि म्हणला पेढा कशात आहे? म्हणला आपण फार झालोया. आता ती रडतीन ही जेव्हा पेढा वाटते तो मला वाटलं पैकीच्या पैकी पडले काय कोणास ठाऊक. बरं दादा किती टक्के? नाही म्हणला काठावरच फास झालूया. तरी मला नाना का पेढा वाटतोय? म्हणला दादा नापासच होणार होतो. मग पास कसा झाला? एकाच वर्गात चार वर्ष ठेवता येत नाही म्हणून वरच्या वर्गात घातला. ही मार्क कोणाची येते? हा ना असल्या पोराचा बाप म्हणते महाराज काय नागा दिला फुकाट करू तुझा आता ते सोड मारते देवळा तिकडे ओम श्रीराम जय राम जय राम. इतकं सोपं नाही मावशी, तुम्हाला बी काही दिवसांनी जड जाणार म्हणजे जाणार. त्याचा पुरावा देतो. आता सध्या मुली जास्त सर्व्हिसला आहेत आणि शाळेत मी हुशार आहेत, मुलाला सर्व्हिस आहे त्या, पण ह्या टेबलावरचा कागद उचलायचा. अरे काय तुझ्या सर्व्हिसला काळी लावायची आहे. समजा तीस टक्के मुलं सर्व्हिसला आणि सत्तर टक्के मुली सर्व्हिसला आहेत, बरोबर आहे का? समजा मृदंग म्हणे तीस मुलांना सर्व्हिसवाल्या तीस मुली सर्व्हिसवाल्या करून घेतल्या, खाली किती राहिले दादा? शाळेत गणित पक्का आहे तुमचं. किती राहिले शाळेत? आता मला सांगा, एखादा क्लास वन अधिकारी लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरतोय, त्याला जर एखादी अंगठे बहादूर सुंदर मुलगी मिळाली तर तो बिगर सर्व्हिसवाली करून घ्यायला तयार होईल. पण सर्व्हिसला लागलेली मुलगी बिगर सर्व्हिसवाला नवरा करून घेईल का?
हा? अजून पाच वर्षानं म्हणणार पखवाज तुमचा आले, तुमचा नंबर हो का? आणि पुन्हा चार वर्षानं म्हणणार असू दे बुवा, पखवाजवाला असू दे, आता त्या खाल्लीकडनं येणं करी असू द्या, कारण ती वेळ येणार म्हणजे येणार, कुठल्या नाही सर्व्हिसवालीमुळे. म्हणून आपण साधलेल्याची सोबती आणि बुडाल्याचे पैरे करू. विठ्ठल. प्रात्यक्षिक बिरबलानं केले.